कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे यांची संत चरित्रामृत कथा मौजे रघुनंदन मंगल कार्यालयामागे ताथवडे. कथा प्रवक्ते कीर्तन केसरी ह भ प अक्रूर महाराज साखरे.
पहाट झाली आणि पहाटच्या वेळेला काही तीन स्त्रिया एकदम घाणेरडं अंग मलिन झालेल्या स्त्रिया त्या आश्रमामध्ये येताना पाहिल्या आणि परत एक दोन तासानं निघाल्या तर एकदम तेजपुंज होऊन निघाल्या. त्या तीन कुणी माता नव्हत्या, त्याच्यातली एक गंगा होती, एक यमुना होती आणि एक सरस्वती होती. या तेजपुंज स्त्रिया कशा झाल्या? माझ्या देखत गेल्या. आता विचारणा केली तर म्हटले, अरे तुझ्यासारखे पापी आई वडिलाचं सांभाळणं करणारे, दुष्ट वागणारे आमच्या गंगेमध्ये स्नान करतात आणि तुझ्यामुळे आमचं अंग मलिन होतं, घाण होतं, आम्हाला शुद्ध होण्यासाठी अशा कुक्कुट स्वामींच्या आश्रमामध्ये यावं लागतं आणि त्यांच्या दर्शनानं आमचं पुन्हा आम्ही शुद्ध होतो, आमचं मलिनता निघून जाते. डोक्यात प्रकाश पडला. बापरे, विश्वाला उपकार करणारी गंगा, धूत पाप्याचा उगाना ती परम पवित्र गंगा जाना. अनंत पाप्याचं पाप धुते शेखर महाराज गंगा, अनंत पाप्याचं पाप धुते सरस्वती यमुना. एक आंघोळ केली तर अनंत पाप्याचं पाप, वाचेनं म्हटलं तरी पुण्य, आंघोळ केली तरी पुण्य, एवढी पुण्य देणारी गंगा या स्वामीच्या दर्शनाने महाराजांच्या शुद्ध होऊन जाते. कोण साधू आहे, काय करतात हे साधू? पाहायला गेला, वेळ कमी आहे, पाहायला गेला पुंडलिक प्रमोद महाराज ज्यावेळेला पाहायला गेला तर पाहिलं तर हे कुक्कुट स्वामी आई वडिलांची सेवा करतात. त्या आई वडिलांना दुपारी पोथी सांगतात, त्या आई वडिलांचे हातपाय दाबतात, त्या आई वडिलांना असं काला करून जेवू घालू घालतात. कुठं काशीला जात नाहीत, कुठं कोणत्या मंदिरात जात नाहीत, कुठं कोणत्या तीर्थयात्रेला जात नाहीत, फक्त मायबापाची सेवा करतात. विचारणा केली, स्वामी महाराज हे एवढं तेज, हे आता आलेल्या स्त्रिया हे तुम्हाला या पुण्याईनं मिळाल्यात, या आईवडिलांच्या सेवेनं मिळाल्यात? हो. डोक्यामध्ये प्रकाश पडला शेखर महाराज, साधूच्या संगतीचा परिणाम आहे हा. म्हणून दुष्ट असू द्या, साधूच्या विचारात आलं पाहिजे. ही जी कथा आयोजित आहे ना, ही आपल्या मनाचं परिवर्तन करणारी आहे, आपल्या मनातला भाव बाजूला काढणारी आहे, आपल्या मनातला कुविचार बाजूला काढणारी आहे, आपल्या मनातला दुष्टपणा बाजूला काढणारी आहे. म्हणून संत कथा इतकी गोड आहे. परिवर्तन झालं, डोक्यामध्ये प्रकाश पडला, काशीला गेला, तीर्थयात्रा केली आणि जसा परत लोहदंड म्हणजे पंढरपूरला आला, भगवान शंकराला रोज पाणी घालायचा, भगवान शंकराची पूजा करायचा आणि आई वडिलांची इतकी सेवा करायला लागला. दुष्टपणा निघून गेला, वाईट विचार निघून गेला. संत कथेचं हे फळ आहे, संत चरित्राचं हे फळ आहे, संत संगतीचं हे फळ आहे. दुष्ट विचार, वाईट विचार मनातून निघून गेला, आई वडिलांची सेवा करायला लागला. एक दिवस मलाही धन्य व्हायचंय, एक दिवस मलाही धन्य व्हायचंय. अजिबात सेवेमध्ये खंड पडू देत नाही. फक्त आई, फक्त बाप एवढंच करायला लागला. आनंदाने आई वडिलांची सेवा करायचा. सारखी आई, सारखं बाप, सारखी माय, सारखं बाप, इतकी सुंदर सेवा केली. आणि त्याच्या भक्तीला पाहून कृष्ण अवतार समाप्त व्हायला आला होता आणि बौद्ध अवतार धारण करायचा होता. आणि नेमकी रुक्मिणी माता दिंडक अरण्यात रुसून आली होती. बायको रुसून आली होती देवाची रुक्मिणी, म्हणून माग रुक्मिणी आहे, रुसून आली होती. आणि त्या दिंडक अरण्यामध्ये, त्या लोहदंड नावाच्या गावामध्ये, त्याला लोहदंड ते पंढरपूर त्या काळातलं, भगवान गोकुळाहून आला बरं का, द्वारकेहून आला, पण द्वारकेहून गोकुळाला आला. गोकुळाहून सगळी संपदा घेतली म्हणून पंढरपूरच्या मंदिरामध्ये, पंढरपूरला सगळं गोकुळ आहे, गोपाळपूर आहे, सगळे गोपाळ आलेत म्हणून पहिला मुक्काम गोपाळपूरला केला. पुंडलिकाच्या भावार्था निघाला. दोन कारण, रुक्मिणी मातेसाठी पण आणि पुंडलिकासाठी पण. ऐका, निघाला, परीक्षा घेतली अगोदर. देव परीक्षा घेत असतो बरं. कोरोना पाठवतो, कोण माळी काढतो पाहतो. परीक्षा घेतो, कोण वडापावचे गाळे टाकतोय पाहतो, कोण महाराज की सोडून ते पण पाहतो. परीक्षा घेतो भगवान, परीक्षा घेतो प्रत्येक संकटाला, प्रत्येक वेळेला. ऐका, परीक्षा अशी घेतली, खराच हा आईचा आईचा बापाचा भक्त आहे का नाही का? रूपा एक रूप धारण केलं भगवान आणि म्हटलं, अरे पुंडलिका, तुझ्या आई वडिलांचे डोळे गेलेत ना, तुझ्या आई वडील अंध झालेत ना, मग तुझ्या आंधळ्या आई वडिलांना जर डोळे आणायचे असतील ना, माझ्याकडे एक औषधी आहे, ही औषधी डोळ्यात टाक, पण त्याचा नियम आहे, तुझ्या मांडीवर आईचं आणि एका मांडीवर बापाचं डोकं ठेवायचं, रात्रभर हलायचं नाही. जर हल्लं तर आई वडील मरून जात, त्याचं विष होईल. परीक्षा घेतली देवाने. एका बाजूला आईच्या डोळ्यामध्ये ते दिलेलं औषध टाकलं, बापाच्या डोळ्यामध्ये टाकलं, दोन बाजूला मायबाप मांडीवर झोपवले. देवानं पुन्हा परीक्षा घेतली, भुंगा पाठवलाय, मांडीला चावायला सांगितलं मुंग्याला, भुंगा भुंगा लाकडं पोखरतो. भुंगा मांडीला चावला पुंडलिकाच्या, हल्ला नाही तो. इथं डास चावला तर माणसं कथेतून निघून जातात. डास डास भुंगा मांडीतून रक्त निघालं, हलत नाही. एवढी कठीण मायबापाची शक्ती, कठीण मायबापाची सेवा पाहिले आणि विश्वाचा मालक प्रगट झाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, श्री विठ्ठल भगवान की.